आहे पण चांगला आलाय आणि शेंगा पण लई निबर झाल्यात आता. खरंच खायला लागतात. हा असा मुग आहे. हे बघा शेंगा मुगाच्या अशा. चला आता मुगाच्या शेंगा तोडायला. उद्या रविवार आहे ना, तर बाजारला घेऊन जायचंय. आता निघालो मुगाच्या शेंगा घेऊन तोडण्यासाठी. तर मग दाखवते कशा तोडायच्या, कसा आलाय मुग म्हणून. तर हा काही मुग आहे, आता मुगातूनच चाललं. काय झालं ग? काय रंबाला काय झालं का बाई? काय रंबा? तर हे मुग आहे बघा, हे असा आलाय, दिसतंय का बघा. कारण काहीतरी उगलाच नाही बघा ह्या साईडला इकडं. ते पाऊस हे झालता ना हो, जास्त झाला आणि वाहूनच गेला तिकड्या. तर इकडं बघा, इथं असा आलाय. एवढ्या जागात एकदम चांगला मुग आला आहे. आता हे शेंगा तोड लागेल, लेबर आले आहे ना ग, तोड लागणार आहेत ना आता. रंबाले तोडी का बघ, तोडती बघू आपण पटापटा कोण तोडते. तर आता चाललं. तर हे बघा शेंगा तोडत होतो आम्ही. हे अशा तोडायच्या, घोसाची घोस येतं, पटपटा उरकत येतं काही. हां, असल्या असल्या. हे बघा, हे अशा शेंगा तोडायला चालू आहेत. उद्या रविवारी ना, त्याच्यामुळे न्यायच्यात बी, म्हणून तोडीत होत. हे बघा, कवळ्या नका तोडू का, निबर निबर तोडा, कारण कवळ्या हे होतात, खराब होतात. हो, काही बकेट एवढी भरली शेंगाने. ह्या अशा तोडल्यात बघा. तर तुम्हाला आवडतात का नक्की या शेंगा खायला तुम्ही पण, कारण मूग छान आलाय, थोडाच आहे पण चांगला आलाय आणि शेंगा पण लई निबर झाल्यात आता. खरंच खायला लागतात. हा असा मुग आहे. हे बघा शेंगा मुगाच्या ह्या अशा आल्यात. कुठे या म्हणा खायला, खाली बसून दाखवत असं नाही दिसणार त्यांना. हां या. हे बघा, लेकरं पण तोडू लागतात शेंगा आमचे. या शेंगा खायला सगळेच या आता, कारण लय मोठा तोडायचा आहे ना, आता उद्या न्यायचा आहे त्याच्यामुळं. तर या खायला.
चला.
बरं. तर हे बघा आमचा मुग आहे असा आलाय. हे शेंगा तोडायला चालू आहेत अशा इकडे. हे एवढा तोडत, कारण घोसाची घोस आहेत ना, त्याच्यामुळे उरकतो पण तोडायला पटापटा, कारण दाट पण लय आला. हे असा मुग आहे बघा आमच्या इकडे. कसा आला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि फॉलो पण करा. तर हे असा मुग आहे आमचा. ही पण आता दुसरी बकेट भरली बघा, कारण 5 बकेट झाल्या आता, उद्या न्यायचं आहे त्याच्यामुळं. तर बघा हे, कारण तोडायला लय उरकतो पटपट पट, मोठा आला ना असं फास्ट उरकते. घोसाची घोस आहे त्याच्यामुळे काय नाही वाटत तोडायला पण. तर या खायला नक्की. हे बघा शेंगा शेंगा, तर खायला या. ताज्या शेंगा खायला पण मजा वेगळीच राहते, शिळ्यापेक्षा ताज्या चांगल्या लागतात आणि शिळ्या झाल्या का वेगळ्याच लागतात बघा खायला. निबर पण लय झालाय मस्त एकदम खायला. तर या खायला मग.